नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द आपण हजारो वेळा ऐकले असतील, पण जेव्हा आपलं आयुष्य रसातळाला गेलेलं असतं तेव्हा या शब्दांचा खरा अर्थ समजतो. आजची ही कथा एका अशा भक्ताची आहे ज्याला मृत्यू जवळ दिसत होता, पण स्वामींनी त्याला जीवदान दिलं. राकेश नावाचा एक तरुण जो चांगल्या पगाराच्या नोकरीत होता, पण संगतीमुळे त्याला दारूचं प्रचंड व्यसन लागलं होतं. हे व्यसन इतकं वाढलं की त्याची नोकरी गेली, घरातील दागिने विकले गेले आणि त्याच्या पत्नीची व मुलांची अन्नान्न दशा होऊ लागली. त्याची पत्नी रोज स्वामींच्या फोटोसमोर बसून रडायची, स्वामी माझ्या कुंकवाचं रक्षण करा, या माणसाला सद्बुद्धी द्या. एका पावसाळ्याच्या रात्री राकेश नशेमध्ये रस्त्याच्या कडेला बेशुद्ध पडला होता. रात्रीच्या त्या शांततेत त्याला एक आवाज ऐकू आला, अतिशय शांत आणि गंभीर आवाज. उठ, किती दिवस असं जगणार? तुझ्या पोरांच्या डोळ्यातले आसू तुला दिसत नाहीत का? मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त एक पाऊल उचल. राकेश दचकून जागा झाला. समोर कोणीच नव्हतं, पण त्याच्या मनात एक विलक्षण ऊर्जा संचारली. तो तसाच पावसात भिजत घरी गेला. स्वामींच्या मूर्तीसमोर गुडघे टेकून रडला आणि त्याच क्षणी त्याने व्यसन सोडण्याची शपथ घेतली. आज राकेशला व्यसन सोडून तीन वर्ष झाली. तो पुन्हा कामाला लागलाय. त्याचं घर पुन्हा हसत्या खेळत्या माणसांनी भरलंय. मित्रांनो, स्वामी आपल्याला कधीच संकटात टाकत नाहीत, ते फक्त आपली परीक्षा घेतात. जर तुमची श्रद्धा पक्की असेल तर स्वामी नक्कीच धावून येतात. श्री स्वामी समर्थ.